पंधरा वर्ष मुलीचा उंडीने गळा उडून खून करणाऱ्या समाधान अर्जुन वय वर्ष चाळीस या रिक्षा चालकास ठाणे गुन्हे शाखा युनिट पाचच्या च्या पथकाने अटक केली आहे कासरवडोली पोलीस ठाणे हद्दीमध्ये पाच जुलै रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास कासरवडोली सिंडोबा मंदिर रोडकडे जाणाऱ्या रस्त्यालगत एका मोकळ्या जागेमध्ये एका अल्पवयीन मुलीचा मृतदेह स्थानिक नागरिकांना आढळून आला होता मुलीच्या गळ्याला ओढणी घट्ट अडून गुंडाळलेली असल्याचा तिचा खून करण्यात आला असल्याचं स्पष्ट झालं होतं त्यानंतर कासरवडोली पोलीस या प्रकरणी अज्ञात आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला होता दरम्यान या गुन्ह्याचा समांतर तपास कासटवडोली पोलीस व गुन्हे शाखेचे पथक करीत होते दरम्यान एक मुलगी कळव्यातून मिसिंग झाल्याची तक्रार कळवा पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आल्याचं था समोर आलं त्यानंतर गुणेशाखा युनिट पाच च्या पदकाने मिसिंग मुलीच्या घराजवळील व कळवा रेल्वे स्थानकातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता सदर मुलगी कळबा इथून ठाणे स्थानकावर उतरून तेतून एका रिक्षात बसल्याचं दिसून आलं पोलिसांनी सदर रिक्षाचा शोध घेऊन रिक्षाचालकावर ताब्यात घेतले त्याची चा अधिक चौकशी केली असता त्यानेच मुलीच्या ओंडीने गळावळून खून केल्याची माहिती समोर आली पोलिसांनी रिक्षा चालक समाधान अर्जुन सूर्यवंशी वय वर्ष चाळीस यास अटक केले त्यास न्यायालयानं सतरा जुलै पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे कासार रोडवरील पोलीस स्टेशन येथे अल्पवयीन मुलीचा गुन्हाचा गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक पाचचे पोलीस निरीक्षक सलील भोसले साहेब पोलीस निरीक्षक नितीन पाटील ए पी आय शरद पाटील एपीआय भूषण शिंदे ए पी आय पल्लवी ढगे पाटील पी एस आय माने आणि त्यांच्या टीमने ए सी पी शेखर बागडे यांच्या सुपरविजनमध्ये त्याचा समांतर तपास केला त्याच्यामध्ये समाधान सूर्यवंशी वयवर्ष चाळीस राहणार लोकमान्य पाडा नंबर तीन ठाणे पश्चिम या आरोपीला त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे या आरोपीचा मान्य न्यायालयाने सतरा जुलैपर्यंत पोलीस कोठडी रिमांड केलेलं आहे सर का त्यांनी हत्या केली होती प्राथमिक तपासामध्ये आरोपीनं अल्पय मुलीची ओढणीने गळा कापून हत्या केलं ते निष्पन्न झालेलं आहे परंतु त्यामागचं कारण हे आता या रिमांडमध्ये जो काय तपास होईल त्याच्यामध्ये निष्पन्न होईल नक्की काय कारण होतं किंवा काय त्यांचा वादवाद झाला का किंवा काय इतर शारीरिक अत्याचाराचा काय संशय आहे तर त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करतो बॅकग्राऊंड काय सर आरोपी हा रिक्षा चालक आहे मागील एक बारा तेरा वर्षापासून तो ठाण्यामध्ये रिक्षा चालवण्याचं काम करतो तर त्यावेळी ही बोडी आढळ बॉडी आढळली त्यावेळी आपण अपारणच्या गुन्हाच्या हिशोबाने आपण तपास करतो नेमकं ज्यावेळी हा आरोपी आपल्याला भेटलेला आहे तपासामध्ये काय नेमकं त्यांनी सांगितलं आम्ही सध्या आरोपीला अटक केलेली आहे मान्य न्यायालयाने त्याची सतरा जुलैपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे पोलीस कोठडीमध्ये अधिक तपास केल्यानंतर त्यानं शारीरिक अत्याचार केला आहे त्या देवाण देवाणघेवाणीचा पैशाचा वाद आहे का किंवा इतर अजून कुठलं काही कारण आहे का ते स्पष्ट होईल सर मुलगी राहायला कुठे होती ती अल्पय मुलगी आहे त्यामुळे त्याचं आपण आपण डिस्कस करतो कुठून ते कुठे जात होती तेव्हा चार तारखेला ती ठाणा रेल्वे स्टेशन या ठिकाणावर निघाली त्या आरोपीनं तिला त्याच्या रिक्षामध्ये बसवून मानपाडा भिवंडी त्याचबरोबर मानकोली आणि ठाणा पश्चिममध्ये इतर काही परिसरामध्ये फिरवल्याचं प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे त्यानंतर त्यानं वाघबीळ गावाच्या जवळ सुनसान जागेमध्ये तिचा गळावरून मी खून केला आणि तिची बॉडी त्या ठिकाणी त्यानं टाकून दिलं सर किती वाजता स्टेशनवर चार तारखेला साधारण दुपारी एक ते दोनच्या दरम्यान ठाणा रेल्वे स्टेशनवरून त्याच्या रिक्षामध्ये बसला आरोपी रिक्षा नाही ते आता निष्पन्न होईल ना कारण निश्चित काय आहे